नमस्कार, सखोल NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं जयंती उत्सव समितीच्या वतीनं भव्य हॉलीबॉल स्पर्धेला माजी महापौर प्राध्यापक नितीन सावगावे, माजी नगरसेवक विष्णू माने, आप्पासाहेब सरगर, माजी नगरसेविका सविता मदने, सुरेश पांढरे, VM स्पोर्ट्सचे सर्व खेळाडू यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी धनगरी ओव्यांच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. पाहूया.
पांढरे साहेब, पाठीमागे थांब की. हा, चला. एक एक मिनिट. साहेब, समोर.
नमस्कार.
झाले का? जागी. हा. बाबा नाही अजून.
भव्य अशा व्हॉलीबॉल स्पर्धेचा उद्घाटन सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे.
तिकडून तिकडून या.
खेळाडूंची ओळख परेड होताना.
की काय?
अहिल्यादेवी होळकरांचा.
दोन वेळा द्यायचे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
सुरुवात झालेली आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त सांगली येथील शाहूनगर कुपवाड या ठिकाणी भव्य अशा व्हॉलीबॉल स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत. या व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन आत्ताच मान्यवरांच्या उपस्थित झालेलं आहे. पहिल्यांदाच या ग्राउंडवर मुलींच्या व्हॉलीबॉलच्या स्पर्धा झाल्या. उत्तम असा प्रतिसाद या स्पर्धेसाठी मिळालेला आहे आणि स्पर्धा आत्ता या ठिकाणी सुरू आहे.
नदीच्या काठाला.
छोटस गाव, 150-200 वस्ती या चौंडी गावाला. अशा गावामध्ये मानकोजी शिंदे धनगर पाटील कुळाला लक्ष्मीच्या रूपानं सुशीलाबाई आल्या व जोडीला. सुखी संसारामध्ये 1725 सालाला अहिल्या रत्न तया घरी हो आले जन्माला. 31 मे हा अहिल्यादेवी जयंतीचा सोहळा चालला. अहिल्या स्मारक आहे या सांगली शहराला. प्रतिवर्षाचा सोहळा जोमाचा नेमान चालला. याच्याही शतपटीनं वाढू द्या या हो सोहळ्याला. आता मायवाचा वशावगर खानाचा बंधारा लावून कपाळाला, थाप मारणी त्या तुझ्या गजा ढोलाला. सुंबरान आणलं, सुमयारान मांडलं, सुंबरान मांडलं, सुमयारान. सुंबरान कुणाला, सुमयारान कुणाला, सुंबरान कुणाला, सुमयारान कुणाला.